आता मित्रांनो, खऱ्या अर्थाने जत्रा वाटते डोक्या. सार मैतर मिळून आज जत्रेला जायाच, सार मैतर मिळून आज जत्रेला जायाच, गणपतीपुळ्याच्या लंबोदराचं, गणपतीपुळ्याच्या लंबोदराचं दर्शन घेयाच, जत्रेला जायाच, पुळ्याच्या जत्रेला जायाच, जत्रेला जायाच, पुळ्याच्या जत्रेला जायाच. तर मंडळी नमस्कार, मी अमोल स्वागत करतो माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तारीख आहे 22 जानेवारी 2026, माघी गणेश जयंती. तर मंडळी, या माघी गणेश जयंती आणि माघी गणेश उत्सवानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आहे. आणि या माघी जयंतीनिमित्त गणपतीपुळ्यामध्ये दरवर्षीप्रमाणे गणपतीपुळ्याची यात्रा संपन्न होते. तर मंडळी, आता त्या यात्रेला आम्ही चाललो आहे, सर्व वाडीतली मुलं वगैरे, आणि प्रतिवर्षाप्रमाणे ही यात्रा संपन्न होते. आणि ही यात्रा खास करून स्थानिक इथल्या लोकांची यात्रा म्हणून ओळखली जाते आणि त्याच्यामुळे इथल्या आजूबाजूच्या गावातून सर्व मंडळी या यात्रेसाठी खास करून येत असतात आणि या यात्रेचा आनंद घेत असतात. तर मंडळी, चला जाऊया, या 2026ची गणपतीपुळ्याची यात्रा कशी भरली आहे आणि काय मजा आहे, काय मस्ती आहे. चला, सगळी मजा तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर आता थेट निघूया गणपतीपुळ्यामध्ये यात्रेचा आनंद घ्यायला. चला तर मंडळी, आपण पोहोचलो आता गणपतीपुळ्यात आणि आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे भाऊ गोंडबरे आपल्या वाडीतले, कारण त्यांना गणपतीचं दर्शन घ्यायचं असतं दरवर्षी, तर ते आपल्या सोबत आले आणि आता आपण यात्रेत जातोय. बघूया कशी यात्रा भरली, संपूर्ण ब्लॉग बघा. चला तर यात्रेत जाऊया. पालखीलाच लोक थांबतात.
आता स्वरा इमिटेशन ज्वेलरी आपल्यासाठी घेऊन येत आहे कोल्हापूरची सुप्रसिद्ध पारंपरिक इमिटेशन ज्वेलरी खरेदी करण्यासाठी.
समुद्राच्या पाण्यामध्ये उतरू नये. रहदारीस अडथळा होईल अशा प्रकारे वाहने रस्त्याच्या दोन्ही बाजूस उभी करू नये.
पर्यटक व भाविक यांचे रत्नागिरी जिल्हा पोलीस दल व जयगड सागरी पोलीस ठाणे यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटक व भाविकांना रत्नागिरी
मंडळी, आता आपण दर्शन लाईनमध्ये आहे आणि खूप अशी गर्दी इकडे दर्शनाला दिसते. तुम्हाला लाईन दाखवतोय. सकाळी 5 वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुलं झालेलं आहे आणि खूप अशी गर्दी इकडे मागे पण बघू शकता आणि पुढे पण दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, या ठिकाणी गणेश याग संपन्न झालेला आहे. 19 आणि 20 तारखेला होता. आणि ती झोपडी बघू शकता तुम्ही, मस्तपैकी बांधलेली आहे. सुंदर अशी ही झोपडी गवताची इकडे. आणि आता आपण थोड्याच वेळात इकडे दर्शन घेणार आहोत. हळूहळू आपली पावलं बाप्पाच्या भेटीसाठी निघालेली आहेत. चला.
पहिले इथे फोडायचे नारळ ना.
श्री गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तर मंडळी, आता आपण मंदिरात जाणार आहे, पण आतमध्ये आपल्याला शूटिंग करायला भेटणार नाही. तर आता इकडे कॅमेरा मी बंद करतोय. सुंदर असं मंदिर सजावट केलेली आहे. मंडळी, सुंदर असं दर्शन झालेलं आहे. भाविकांची खूप अशी गर्दी आहे आणि आता थोड्याच वेळात पालखी सोहळा इथून बाहेर पडणार, म्हणजे पालखी बाहेर पडेल, ती देखील तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, आता पालखीची वाट बघूया.
मंडळी, आपण पालखी सोहळा बघितला आणि आता समुद्रावरती आलोय आणि इकडे देखील तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे, खूप अशी गर्दी.
स्थानिक लोकांची जत्रा म्हणून ही माघी जत्रा ओळखली जाते आणि स्थानिक लोक इथल्या आजूबाजूच्या गावातून या जत्रेचा आनंद घेण्यासाठी गणपतीपुळ्यात असंख्य भाविक या ठिकाणी आलेले आहेत, जे सर्वजण यात्रेचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी अनेक स्टॉल आहेत, त्यावरती खाण्याचा पिण्याचा आनंद घेतला जातोय, तुम्ही बघू शकता. मंडळी, बीचवरून आलो आहे. बीचवर गेलो होतो, तिकडे जरा भजी वगैरे खाल्ले आणि तिकडे गेलो होतो तर एक लहान मुलगी ना दोरीवरती कसरत करत होती. एकदम छोटी मुलगी, काय बॅलन्स होता, म्हणजे माणसाला परिस्थिती काय करायला लावते बघा. तर आता आपण खऱ्या अर्थाने जत्रेत शिरतोय, बघूया काय काय घ्यायचंय आपल्याला, फिरूया चला.
वरा बघा.
तर मंडळी, आता संध्याकाळ होत चाललेली आहे, तशी गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे.
हे कसे दिले? 100ला दोन.
आणि इकडे आम्ही टप वगैरे बघतोय बघा, खुर्च्या वगैरे भाऊनी घेतलं नाही टेबल. घे घे, किती घेतला साहेब? कशी नाही तर काय
हा काय?
ते घ्या, 100 100 100.
जोडी 100 रुपये, जोडी 100.
आधी घेणार त्याचा पहिला नंबर.
होलसेल रेट होलसेल. या इकडे, या इकडे, या इकडे.
या या. आता मित्रांनो खऱ्या अर्थाने जत्रा वाटते. डोक्यावर भरपूर काय काय घेतलं नाही आमच्या वाडीतली माणसं आहे ती बघा. चला जाऊया. आहे बघा टेबल बिबल सगळं काय आम्ही घेतलेलं आहे बसायला.
कशा घे, कशा.
चलो.
समय पण आहे.
तर आता घरी निघायची वेळ आलेली आहे. आम्ही यात्रेतून बाहेर पडतोय आणि अजून लोक येत आहेत, खूप अशी गर्दी आहे. मस्तपैकी दर्शन वगैरे झालं, पालखी पाहता आली आणि यात्रा फिरून आता आम्ही बाहेर पडतोय. आणि हे आपले साथीदार आहे बघा इकडे भाऊ. तर मंडळी, आत्ताच यात्रेतून घरी आलोय. प्रतिवर्षाप्रमाणे गणपतीपुळ्याची माघी यात्रा, ज्या यात्रेची इथले स्थानिक लोक किंवा आजूबाजूच्या गावातली सर्व स्थानिक मंडळी आतुरतेने वाट बघतात, अशी ही गणपतीपुळ्याची यात्रा सकाळपासूनच 5 वाजल्यापासून श्रींच्या दर्शनाला सुरुवात झाली आणि त्यानंतर मग यात्रा सुरू होते. 2 दिवस असते. आज मोठी यात्रा आणि उद्या मोड यात्रा दुसऱ्या दिवशी. तर यात्रेत गेलो, सुंदर असं बाप्पाचं दर्शन लाईनमध्ये उभं राहून घेतलं आहे, वशिला वगैरे काय लावला नाही कोणाला, त्याच्यामुळे बाप्पाचं सुंदर दर्शन. त्यानंतर पालखी देखील पाहता आली, पालखीचा देखील दर्शन झाले आणि त्यानंतर संपूर्ण बीचवरती गेलो, त्यानंतर बीचवरची मजा बघितली, यात्रा फिरलो आहे आणि सर्व मजा यात्रेची घेऊन आता घरी आलो आहे. तर अशा प्रकारे यावर्षी गणपतीपुळ्याची यात्रा ही संपन्न झालेली आहे. जेवढं काही तुम्हाला दाखवता आलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ब्लॉग कसा वाटला, यात्रा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू मित्रांनो पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. भेटू लवकरच.